नाही, सुरू झालं. तिथं थांब फक्त. बघ, लाईव्ह चालू आहे पण. या बाजूला बैस इकडे, हा.
हा, ठीक आहे.
त्याला कोणी का नाही.
मी पण नाही.
झालं का? असं कर बरं का, मला दोन तीन आले.
टायमर सुरू झाला, म्हणजे लाईव्ह सुरू झालं.
हम्म हम्म
मागे पुढे.
सर्वप्रथम थोडेसे आपण सूक्ष्म हालचाली बघूया. मित्रांनो, आज आपण प्राणायाम या विषयावर लाईव्ह सेशन घेणार आहोत.
तर प्राणायाम म्हणजे काय नेमकं? प्राणायाचे नियंत्रण म्हणजेच प्राणायाम होय. प्राणावर नियंत्रण. आता प्राण, प्राण म्हणजे जीवनशक्ती, आपला श्वास, आणि आयाम म्हणजे नियंत्रण किंवा विस्तार करणे. प्राणायाम याचाच अर्थ काय झाला? प्राणायाम म्हणजे श्वासोश्वासाच्या क्रियेमध्ये शिस्तबद्ध पद्धतीने नियंत्रण ठेवणे, याला आपण प्राणायाम असं म्हणत असतो. यात प्रामुख्याने श्वास आत घेणे याला आपण पूरक असं म्हणत असतो. त्याच्यानंतर घेतलेला श्वास आतमध्ये थोडा वेळ रोखून ठेवणे या क्रियेला आपण कुंभक असं म्हणत असतो. आणि त्याच्यानंतर श्वास बाहेर सोडणे या क्रियेला आपण रेचक असं म्हणत असतो. म्हणजे पूरक, कुंभक आणि रेचक हे प्राणायामाचे तीन मुख्य भाग आहेत. हे तीन मुख्य भाग आहेत. मग प्राणायाम केव्हा सुरू करावा आणि कधीपर्यंत चालू ठेवावा हे आपण पाहूया. सर्वसाधारण 3 वर्षाच्या वयापासून मुलं प्राणायाम व सूक्ष्म व्यायाम सुरू करू शकतात, प्राणायामाला सुरुवात करू शकतात. तर वृद्ध वयाच्या शेवटच्या श्वासापर्यंत प्राणायाम करू शकतात. मित्रांनो, आपण पाहिलं की प्राणायाम म्हणजे काय. प्राणायाम म्हणजे योगशास्त्र हा सर्वात महत्वाचा भाग आहे. श्वासोच्छ्वासाच्या क्रियेमध्ये शिस्तबद्ध पद्धतीने नियंत्रण ठेवणे याला आपण प्राणायाम असं आपण म्हणत असतो. प्राणायाम कधी, कुठे आणि केव्हा करावा हे आपण आता सविस्तर जाणून घेऊया. प्राणायाम शक्यतो पहाटे सकाळी सकाळीच उपवासी पोटी आणि आपलं पोट रिकामं असेल म्हणजे आपल्या सर्व प्रातःविधी, सकाळच्या सर्व क्रिया आटोपून आल्यानंतर आपण प्राणायाम केला पाहिजे. शक्य असेल तर आंघोळ केल्यानंतर आपण प्राणायाम करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर पुढे हवा शुद्ध असली पाहिजे आणि खेळती असली पाहिजे. म्हणजे ज्या ठिकाणी हवा शुद्ध आणि खेळती असेल, थंड हवा असेल, अशा ठिकाणी आपण प्राणायामाला सुरुवात करू शकतो, तिथे आपण प्राणायाम करू शकतो. जिथं प्रदूषण असेल त्या ठिकाणी प्राणायाम शक्यतो टाळावा. पोट रिकामे असावे. प्राणायामासाठी कुठलंही एक आसन म्हणजे उदाहरणार्थ सिद्धासन असेल, पद्मासन असेल किंवा सुखासन असेल, या आसनात बसा. आपला मेरुदंड सरळ ठेवून बसावे. आसन शक्यतो आपण ज्या बसतो आपण प्राणायाम करण्यासाठी ते आसन शक्यतो विद्युत दुर्वाहक असावे. प्राणायाम करताना मन शांत व प्रसन्न असावे. पुढे प्राणायाम करताना मुख, डोळे आणि नाक या अवयवांवर ताण न करता सहज अवस्थेमध्ये ते अवयव ठेवावे. प्राणायाम करताना आपल्या शरीराला कुठल्याही प्रकारचा झटका देऊ नये. हे आपण बघितले. प्राणायाम करताना शक्यतो आपण काय काय काळजी घेतली पाहिजे. मित्रांनो, याचबरोबर आपण प्राणायाम करताना काही सावधगिरी पण बाळगली पाहिजे. त्यात सर्वात महत्वाचं, जेवण केल्यानंतर लगेच प्राणायाम करू नये. जेवण केल्यानंतर कमीत कमी 4 तासानंतर आपण प्राणायाम करू शकतो. त्याच पद्धतीने उच्च रक्तदाब असेल, हृदयरोग असेल, हृदयाची शस्त्रक्रिया झाली असेल किंवा इतर कुठलाही तुम्हाला वैद्यकीय त्रास असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या, मगच प्राणायाम करा. सुरुवातीला कमी वेळेपासून प्राणायामाला सुरुवात करून आपण नंतर हळूहळू वेळ वाढवू शकत असतो. ते आपण प्राणायामाची थोडेसे माहिती घेतली. मुख्य प्राणायाम जे आहेत ते भस्त्रिका, कपालभाती, बाह्य प्राणायाम, अग्निसार, अनुलोम विलोम, उद्गीत हे प्राणायाम आपण हळूहळू पाहणार आहोत. तर आज सुरुवातीला आपण पाहणार आहोत भस्त्रिका प्राणायाम. सुरुवातीचा प्राणायाम, सर्वात पहिला प्राणायाम आहे भस्त्रिका प्राणायाम. तर पुन्हा एकदा आपण बघतो की प्राणायाम म्हणजे काय हे आपण आज पाहिलं. 3 वर्षापासून, वयाच्या 3 वर्षापासून आपण प्राणायामला सुरुवात करू शकत असतो. तर वृद्ध व्यक्ती वयाच्या शेवटच्या श्वासापर्यंत प्राणायाम करू शकतो. त्याच्यानंतर प्राणायाम कधी, केव्हा आणि कोणी करावे याची आपण आता माहिती घेतली. प्राणायाम करताना काय काय सावधगिरी घेतली पाहिजे ही आपण माहिती घेतली. त्यात प्राणायामचे मुख्य प्रकार, प्राणायामचे मुख्य प्रकार कोणकोणते आहेत ते आपण पाहिले. भस्त्रिका, कपालभाती, अनुलोम विलोम, बाह्य प्राणायाम, अग्निसार, उद्गीत हे प्राणायामचे काही मुख्य प्रकार आहेत. आणि ते आपण हळूहळू एक एक प्राणायाम आपण रोज एक एक प्राणायामाचा आपण सराव करणार आहोत. त्याचे उपयोग काय आहे ते आपण सुरुवातीला पाहणार आहोत. पहिला प्राणायाम आपला भस्त्रिका प्राणायाम. सोपं आहे. याचा अर्थ एखाद्या ध्यानोपयोगी आसनात बसायचं, त्याच्यानंतर दोन्ही नासिकाने पूर्ण श्वास छातीमध्ये नाकाद्वारे बाहेर सोडणे, याच क्रियेला आपण भस्त्रिका असं म्हणत असतो किंवा भस्त्रिका प्राणायाम म्हणत असतो. पुन्हा एकदा दोन्ही नासिकाने, दोन्ही नाकपुड्यांनी, नाकांनी श्वास दीर्घमध्ये घेणे, पूर्ण ज्याच्या छाती श्वास भरणे आणि श्वास नाकपुडींनी श्वास सोडणे, या क्रियेला आपण भस्त्रिका असं आपण म्हणत असतो. <clears throat> तर भस्त्रिका प्राणायाम कशा पद्धतीने करायचा याची आपण कृती समजून घेऊया. कमीत कमी 1 मिनिटापासून तर 5 मिनिटापर्यंत आपण भस्त्रिका प्राणायाम करत असतो. भस्त्रिका प्राणायामचे सुरुवातीला आपण फायदे समजून घेऊया. या प्राणायामच्या नियमित सरावाने आपली स्मरणशक्ती वाढते. दुसरं, मन आपले शांत राहते. त्याचप्रमाणे आपले त्रिदोष सम होतात. वात, कफ आणि पित्त हे जे 3 दोष आपल्या शरीरात असतात ते हे त्रिदोष काय होतात, सम होतात. त्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचा आजार होत नाही. थायरॉइड, टॉन्सिल व गळ्यासंबंधित सर्व आजार यामुळे दूर होत असतात. त्याच पद्धतीने सर्दी, पडशे, श्वसन संबंधातील रोग, दमा यात हा प्राणायाम फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे आपले फुफ्फुस बलवान होतात व त्यामुळे हृदय, मेंदू यांना शुद्ध शुद्ध प्राणवायू मिळतो आणि शुद्ध प्राणवायू मिळाल्यामुळे आपलं रक्त सुद्धा काय होतं, शुद्ध होत असतं आणि आपल्यामध्ये उत्साह संचार होत असतो. तर सर्वप्रथम आपण भस्त्रिका प्राणायाम म्हणजे काय हे जाणून घेतले. त्यानंतर भस्त्रिका प्राणायामचे फायदे काय काय आहेत मित्रांनो ते आपण जाणून घेतले. आता भस्त्रिका प्राणायाम कशा पद्धतीने करायचा याची आपण कृती करूया. चला व्यवस्थित कुठल्याही प्रकारच्या एका आसनात बसा. तुम्हाला सांगितलेलं आहे, आसन आहे सुखासन असेल, सिद्धासन असेल किंवा पद्मासन असेल. आता आपण सुखासनात बसलेलो आहोत. आपल्या दोन्ही हातात ज्ञान मुद्रा करा. तर्जनी आणि अंगठा यांना फक्त स्पर्श करा. इतर तीन बोटं एकमेकांना स्पर्श केलेले असतील, चिटकलेले असतील आणि आपले हात आपल्या गुडघ्यांवर ठेवा. त्याच्यानंतर 3 वेळा दीर्घ ओंकाराचं उच्चारण करा. श्वास घ्या, डोळे मिटा. ओ. पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या. ओ. घ्या दीर्घ एक श्वास. ओ. थोडा रिलॅक्स. श्वास घ्या, श्वास सोडा. त्याच्यानंतर आपण आपल्या भस्त्रिका प्राणायामाला सुरुवात करूया. सर्वप्रथम 3 वेळा ओंकार म्हणायचा आहे, नंतर आपण प्राणायामाला सुरुवात करत असतो. भस्त्रिका प्राणायाम म्हणजे काय? दीर्घ श्वास छातीमध्ये भरणे आणि हळूहळू सोडणे. मित्रांनो, तुम्हाला आमचं जर चॅनल आवडत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करा. तुम्हाला प्राणायामचे सेशन आवडत असेल तर तसे सांगा. आपण रोज एक एक प्राणायामचा आपण सराव करूया, त्याची कृती करूया आणि त्याचे फायदे काय काय आहेत ते तुम्हाला समजून सांगू. चला तर मग भस्त्रिका प्राणायामाला आपण सुरुवात करू. दीर्घ श्वास घ्या, पूर्ण छातीमध्ये श्वास भरा आणि श्वास सोडा. सर्वसाधारण 2-2.5 सेकंदात श्वास घ्या सुरुवातीला, नंतर पुन्हा आपल्या नाकाने श्वास सोडा. श्वास घेताना दीर्घ श्वास घ्या, श्वास सोडा, पुन्हा श्वास घ्या, श्वास सोडा, दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. या क्रियेमध्ये आपण पूर्णपणे ऑक्सिजन आत घेतोय. आपलं ऑक्सिजन पूर्ण आपल्या छातीमध्ये, आपल्या फुफ्फुसामध्ये भरला जातोय आणि नंतर जो दूषित वायू, कार्बन डायऑक्साईड युक्त जो वायू आहे तो आपण पूर्ण आपल्या नासिकांद्वारे बाहेर टाकतोय. आपल्या फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढते आणि आपल्या शरीराला जास्त प्रमाणामध्ये प्राणवायू मिळत असतो. दीर्घ श्वास, दीर्घ श्वास सोडा. मित्रांनो, ह्या प्राणायामाचे प्रचंड प्रमाणात फायदे आपल्याला जाणवतात. जर तुम्ही याचा सराव कंटिन्यू ठेवला तर तुमची सर्वात महत्वाची स्मरणशक्ती वाढते आणि मन शांत राहतं. त्रिदोष तुमचे सम होतात, वात कफ पित्त तुमचे सम होत असतं. त्यामुळे आपल्याला वात कफ पित्त जर समजा विषम झाले, यांचं प्रमाण कमी जास्त झालं तर आपल्याला लगेच वेगवेगळ्या प्रकारचे रोग होऊ शकत असतात. या दीर्घ श्वास, श्वास सोडा, पूर्णपणे छाती भरा, श्वास सोडा, मेरुदंड सरळ ठेवा. घ्या दीर्घ श्वास, श्वास सोडा. ही सरळ सुरुवातीची क्रिया आहे. ही आपण प्रथम क्रिया की आपण हळूहळू दीर्घ श्वास घेतो आहे आणि दीर्घ श्वास सोडत आहोत. याचा सराव आपल्याला झाला की आपण श्वासांचा वेग वाढवतो आणि उच्छ्वासाचा वेग पण आपण वाढवतो. घ्या दीर्घ श्वास आणि सोडा. 1 मिनिट आपण ही क्रिया करूया. दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. ज्यांना श्वास घेताना आणि श्वास सोडताना काही काही ना हळूहळू थोडेसे चक्कर जाणवत असतील तर त्यांनी आपले डोळे बंद करा. आपलं मन पूर्णपणे श्वासांवर केंद्रित करा. श्वास घ्या, श्वास सोडा. डोळे मिटलेले असू द्या. हळूहळू श्वास घ्या, हळूहळू श्वास सोडा. ही क्रिया पूर्णपणे चालू ठेवा. तुम्हाला सांगितलं, श्वास घेताना पूर्णपणे ऑक्सिजन आपल्या छातीमध्ये जाते आणि कार्बन डायऑक्साईड वायू, दूषित वायू हा नाकाद्वारे बाहेर येत आहे.
घ्या दीर्घ श्वास, दीर्घ श्वास सोडा, दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. मित्रांनो, आपण रोज एक एक प्राणायाम याची माहिती, कृती आणि फायदे समजून घेणार आहोत. जर तुम्हाला आमच्या लाईव्ह सेशनला रोज संध्याकाळी 6 ते 6:30 जॉईन व्हायचं असेल तर हे सेशन पूर्णपणे मोफत आहे. म्हटलं जातं अन्नदान, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. त्याच पद्धतीने आता म्हटलं जातं योगदान, योगाचं दान करणे, प्राणायामचं दान करणे हे सुद्धा एक सर्वश्रेष्ठ दान आहे. दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. सहज नासिकाद्वारे श्वास घ्यायचा आहे, नासिकाद्वारे पुन्हा श्वास सोडायचा आहे. घ्या श्वास घ्या आणि श्वास सोडा. आमच्या लाईव्ह सेशनला जर जॉईन व्हायचं असेल मित्रांनो, तसं आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. म्हणजे आम्ही तुमच्यासाठी रोज एक नवीन प्राणायाम आणि त्याची माहिती, कृती आणि फायदे तुमच्यासाठी घेऊन येऊ. घ्या दीर्घ श्वास आणि सर्वार श्वास सोडा. थोडा रिलॅक्स व्हा मित्रांनो. डोळे मिटलेले, श्वास घ्या, श्वास सोडा, रिलॅक्स. आपला मेरुदंड, आपली पाठ थोडी सैल करा आणि रिलॅक्स व्हा. आपण 1 मिनिट याचा सराव केलेला आहे, पुन्हा आपल्याला 1 मिनिट याचा सराव करायचा आहे. पण पुढच्या वेळेस आपण श्वासांची गती वाढवणार. यावेळेस आपण साध्या पद्धतीने नॉर्मल श्वास घेतला आणि तो श्वास आपण काय केला, सोडला. नॉर्मल ब्रिदिंग घेतली आपण, ब्रीद इन ब्रीद आउट. छाती पूर्णपणे भरली आणि श्वास सोडला. श्वास भरणे आणि सोडणे याच क्रियेला आपण भस्त्रिका आपल्या आपल्या शुद्ध आणि सोप्या भाषेमध्ये सांगायचं जर त्याला श्वास घेणे, श्वास भरणे आणि श्वास सोडणे. चला मित्रांनो, आपण आता दुसऱ्या राऊंडला सुरुवात करूया. यात आपण थोडा दीर्घ श्वास घेऊ आणि दीर्घ श्वास सोडू. श्वासाची गती आपण काय करणार आहोत, थोडीशी आपण वाढवणार आहोत. चला पुन्हा सिद्धासनात बसा. आपल्या हातांची ज्ञान मुद्रा करा. हात आपले दोन्ही गुडघ्यावर ठेवा आणि श्वास घ्या.
दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा, दीर्घ श्वास घ्या जलद गतीने, दीर्घ श्वास सोडा. पहिल्या वेळेस आपण श्वास हळूवार घेतला आणि हळूवार सोडला होता. आता आपण थोडी श्वासांची गती आपण वाढवलेली आहे. तुम्ही <clears throat> श्वसन चालू ठेवा, भस्त्रिका प्राणायामचा सराव चालू ठेवा. याच्या सरावामुळे प्रचंड प्रमाणामध्ये तुम्हाला या प्राणायामाचा फायदा होतोय. जर समजा तुम्हाला भस्त्रिका घेताना थोडंफार चक्कर आल्यासारखं वाटत असेल तर आपले डोळे बंद ठेवा. आपलं लक्ष आपल्या दोन्ही भुवयांच्या मध्ये किंवा आपल्या नासिकावर केंद्रित करा आणि दीर्घ श्वसन चालू ठेवा. दीर्घ श्वास घ्या आणि दीर्घ श्वास सोडा. मित्रांनो, अनेकांना भस्त्रिका प्राणायाम करत असताना चक्कर येतात, थोडंसं गरगरल्यासारखं होत असतं, तर त्यासाठी तुम्ही आपले डोळे बंद ठेवायचे आहेत आणि हा प्राणायाम, या प्राणायामचा सराव चालू ठेवा. दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा, दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. जर समजा प्राणायाम करत असताना जर तुम्हाला चक्कर येत असतील, गरगरल्यासारखं होत असेल तर प्राणायामची गती कमी करा किंवा प्राणायाम बंद करा. आता हळूहळू श्वसन संथ करा आणि थोडं रिलॅक्स व्हा. त्यासाठी आपले दोन्ही पाय समोर पसरवा, दोन्ही हात पाठीमागे न्या आणि पायांची गती अशा पद्धतीने करा. प्राणायाम करताना जर तुम्हाला दम लागला असेल तर थोडं रिलॅक्स व्हा. मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडल्यास, आमचा हा प्रयत्न आवडल्यास कमेंट्स करा, आमच्या व्हिडिओला लाईक्स करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. म्हणजे रोज सायंकाळी आम्ही 6 ते 6:30 तुम्हाला प्राणायाम या विषयावर माहिती देणार आहोत.
थोड्या वेळ आपले पाय हलवा, थोडे रिलॅक्स व्हा. जर तुमचा प्राणायाम करण्याचा हा पहिलाच दिवस असेल तर जास्त सराव करू नका. सांगितल्या पद्धतीने जो आपण पहिला प्रकार पाहिला भस्त्रिकाचा, हळूवार श्वास घेणे आणि हळूवार श्वास सोडणे. सांगितलं तुम्हाला 2 ते 2.5 सेकंदात श्वास घ्या, पूर्ण छातीत श्वास भरा आणि 2 ते 2.5 सेकंदात श्वास पूर्णपणे बाहेर सोडा. यालाच आपण भस्त्रिका प्राणायामचा पहिला प्रकार म्हणतो, मंद गतीने श्वसन चालू ठेवणे. त्याच्यानं आपण दुसरा प्रकार बघितला, थोडासा श्वासाची गती आपण वाढवली, श्वास दीर्घ घेतला आणि दीर्घ पद्धतीने श्वास सोडला, गती आपण वाढवली. पुन्हा एकदा आपण 1 मिनिट मित्रांनो या भस्त्रिकाचा आपण सराव करणार आहोत थोडासा जलद गतीने. चला तर मग पुन्हा सिद्धासनात बसा, एक सुखासनात बसा. दोन्ही हातांचे प्राणायामची मुद्रा करा. हात गुडघ्यावर ठेवा, जमत असेल तर ठीक, नाही तर अशा पद्धतीने हात तुम्ही गुडघ्यावर ठेवले तरी चालतील. शक्यतो ज्ञान मुद्रेत बसा आणि दीर्घ श्वास घ्या आणि दीर्घ श्वास सोडा. भस्त्रिकाचा आपण पुन्हा सराव करूया. दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास भरा. दीर्घ श्वास घेताना छातीत पूर्णपणे श्वास भरा आणि पूर्णपणे श्वास बाहेर काढा. आमच्याबरोबर सराव करत राहा. या प्राणायामाच्या सरावामुळे आपल्या मेंदूला आणि हृदयाला जास्त प्रमाणामध्ये ऑक्सिजन मिळतो आणि ते जास्त ऍक्टिव्ह होतात, जास्त कार्यरत होत असतात. रिलॅक्स, थोडा वेळ रिलॅक्स व्हा, डोळे मिटा.
संत गतीने श्वास घेणे, श्वास सोडणे, श्वसन चालू ठेवा. आणि याचा पुन्हा तिसरा प्रकार आहे जो दीर्घ, याच्यापेक्षा दीर्घ गतीने श्वास घेणे आणि सोडणे. उदाहरणार्थ बघा, दीर्घ गतीने श्वसन केल्यानंतर आपल्याला याचा जास्त फायदा होतो. आपल्या क्षमतेनुसार मध्यम गतीने, दीर्घ गतीने तुम्ही भस्त्रिका प्राणायामचा सराव करा. हळूहळूची गती वाढवा. सुरुवातीला सांगितलं मध्यम गतीने करा, नंतर थोडीशी गती वाढवा, नंतर दीर्घ गतीने या भस्त्रिकाचा सराव करता. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, कमेंट्स करून आम्हाला सांगा. आम्ही तुमच्यासाठी अशाच पद्धतीने रोज प्राणायामचं लाईव्ह सेशन सायंकाळी 6 ते 6:30 या वेळेत घेऊन येणार आहोत. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 6 वाजता.